नमस्कार, आज आपण चटपटीत झणझणीत व्हेज मराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये गेल्यानंतर पनीर मसाला, काजू किंवा व्हेज मराठाच मागवला जातो. तर या पद्धतीने जर तुम्ही व्हेज मराठा घरच्या घरी केली तर नक्कीच तुम्ही पुढच्या वेळेला हॉटेलमध्ये गेल्यानंतर ही भाजी मागवणार नाहीत, इतकी टेस्टी आणि मस्त लागते. तर ह्या व्हेज मराठ्यामधील जे आपण कोफ्ते केलेले आहेत तर ते देखील खूप टेस्टी झालेले आहे आणि याचा मसाला देखील खूप छान झालेला आहे. तर हा व्हेज मराठा आपण घरी केल्यानंतर तुम्ही साध्या चपातीसोबत किंवा फुलक्यासोबत किंवा तंदूरसोबत देखील खाऊ शकता. अशी चमचमीत टेस्टी अशी व्हेज मराठ्याची रेसिपी आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर कशी करायची चला पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला या ठिकाणी ह्या भांड्यामध्ये 2 बटाटे मी या ठिकाणी मध्यम आकाराचे वाफळून घेतलेले आहेत. तर त्याची साल करून आपल्याला सुरुवातीला ते किसून घ्यायचे आहेत. तर इथे बटाटे किसून झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला कोबी घ्यायचा आहे. तर मी 1 वाटी किसलेला कोबी देखील बारीक या ठिकाणी घेतलेला आहे आणि इथेच आपल्याला 1 गाजर मी या ठिकाणी स्वच्छ धुवून तोही किसून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तर मी साधारण 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि 4 चमचे आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ वापरायचं आहे. आणि या ठिकाणी मी 1 चमचा जिरा वापरलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला ओवा वापरायचा आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट केलेल्या आहेत आणि 1 चमचा आपल्याला आल्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. तर ते देखील अर्धा चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी 2 चमचे आपल्याला या ठिकाणी तेल घालायचं आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपला बटाटा उकडलेला असल्यामुळे आपल्याला इथे पाण्याची गरज अजिबात पडणार नाही आहे. तर आता हे कोफ्त्याचं आपलं जे मिश्रण आहे तर या ठिकाणी तयार आहे. तर आता आपण कोफ्ते करायला घेऊयात. तर कोफ्ते तुम्ही गोलाकारमध्ये करू शकतात किंवा छोटे छोटे दंड गोलाकारमध्ये देखील करू शकतात. तर तुम्हाला पाहिजे तो शेप ह्या कोफ्त्यांना तुम्ही देऊ शकता. तर मी या पद्धतीने हे कोफ्ते तयार केलेले आहेत. तर खूप मोठे खूप जाड असे आपल्याला हे करायचे नाही, साधारण मध्यम आकाराचंच आपल्याला दंड गोलाकार सारखे आपल्याला हे कोफ्ते करून घ्यायचे आहेत. तर आपले या ठिकाणी कोफ्ते तयार आहेत. तर आता आपण डीप फ्राय करून घेऊयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि तेल देखील छान गरम झालेलं आहे. तर आपण एक एक सोडून असे यामध्ये कोफ्ते घालून घेऊयात आणि ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. तर आता कोफ्ते आपले छान तळून झालेले आहेत, कलर देखील छान आलेला आहे. तर काढून घेऊयात आणि राहिलेले कोफ्ते देखील आपल्याला या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
तर या ठिकाणी आपले हे कोफ्ते तयार आहेत. तर हे कोफ्ते खूप सॉफ्ट आणि मस्त झालेले आहेत आणि हे तसे देखील खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. तर आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच दालचिनी घेतलेली आहे, 3 हिरवे विलायची घेतलेले आहे, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे घालून घ्यायचे आहे, थोडीशी जायपत्री घालायची आहे, 1 चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे, 1 चमचा धणे घालायचे आहेत आणि 2 चमचे या ठिकाणी मी तीळ घेतलेले आहेत. किसलेलं खोबरं देखील आपल्याला 2 ते 3 चमचे घ्यायचे आहे, 6 ते 7 काजू घेतलेले आहेत, कसुरी मेथी आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे, बडीसोप 1 चमचा घ्यायची आहे, लाल तिखट 1 चमचा घ्यायचा आहे आणि इथे मी चाट मसाला घेतलेला आहे, तर तो एक देखील आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मी तळलेला कांदा घेतलेला होता, तर तो देखील यामध्ये घालायचा आहे आणि याचं वाटण तयार करायचं आहे. तर ह्या ठिकाणी हे वाटण थोडंसं जाडसर आहे, तर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालून पुन्हा हे मऊ असं पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. तर अगदी थोडंसंच पाणी घालून घेऊयात. तर याच्या साधारण या पद्धतीने ही पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण करी करायला घेऊयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला 3 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बटरचा देखील वापर करू शकतात आणि इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरे घालायचे, 1 तमालपत्र घालायचं आहे आणि 2 मी या ठिकाणी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या घातलेल्या आहेत. आणि अगदी बारीक चिरलेला मी या ठिकाणी एक कांदा घेतलेला आहे, तर तो देखील घातलेला आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणीच मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. आणि हे छान परतले की आपण जे वाटण केलेलं होतं, म्हणजे जो मसाला केलेला होता ग्रेव्हीचा, तर तो यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. 1.5 ते 2 मिनिट व्यवस्थित हा मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे याचं तेल सुटेल. तर आता छान मसाला आपला या ठिकाणी परतलेला आहे. तर इथे आपण काही मसाले घालून घेऊयात. तर या ठिकाणी मी 1 चमचा धणे पावडर घातलेले आहे, 1 चमचा जिरे पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि इथे मी 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी फ्रेश साय घेतलेली आहे, तर ती देखील 2 चमचे घालून या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. आणि 2 चमचे आपल्याला टोमॅटो केचप घालायचं आहे. तर याने देखील आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते, कारण आपण इथे टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे. आणि या ठिकाणीच आपल्याला अगदी थोडंसं ग्रेव्हीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा 1 मिनिटभर हा मसाला व्यवस्थित परतला की या ठिकाणी आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तर व्हेज मराठ्याची भाजी ही शक्यतो दाटसरच असते, तर या ठिकाणी आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि या ठिकाणी आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी चिमूटभर या ठिकाणी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आणि इथे आपल्याला 2 चमचे कसुरी मेथी आहे, तर ती देखील घालायची आहे.
आणि पुन्हा छान मिक्स केले की आपण जे कोफ्ते केलेले होते तर ते या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत. आणि सर्व कोफ्ते घालून घेतले की साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे कोफ्ते शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्या कोफ्त्यांना छान ग्रेव्हीची टेस्ट येईल. तर या ठिकाणी आपली चटपटीत चमचमीत अशी व्हेज मराठीची रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करून सांगा. आणि प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.